नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mawale, as a empowering life coach, healer and counsellor. पालकांनो, प्रथमतः मला तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहे. सगळ्यांना संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. आणि आज मला तुम्हाला सांगायचं आहे संक्रांतीनिमित्त काहीतरी नवीन गोष्ट. तुम्हाला माहिती आहे संक्रांतीला काय केलं जातं? आपण पतंग उडवतो, हो की नाही? आणि हे पतंग उडवण्यासाठी दोन भक्कम माणसांची गरज लागते. एक जे लागतो तो ती मांजराची चक्री पकडायला आणि दुसरा लागतो ते ढील द्यायला, हो की नाही? आपली पाल्लं पण पतंगाप्रमाणेच आहेत की नाही हो? आपण जर दोघं पालक यांचा भक्कम सपोर्ट बनलो, एक त्यांची चक्री पकडायला, एक त्यांना ढील द्यायला, तर ते पण नाही का उडणार आकाशात बिनधास्त? आणि जे काही त्यांना हवं आहे यश, ते आरामात घेतील. काहीच त्यांना त्याची भीती राहणार नाही. चला ना मग बघूयात आपण आपल्या पाल्याला पतंगासारखे उडवण्यासाठी त्याची चक्री बनवू, एक त्याचं ढील सैल करायला मदत करू. करून तर बघूयात. आणि हे करण्यासाठी काय गरज आहे त्यांना? त्यांना गरज आहे शारीरिक आणि मानसिक सपोर्टची. जेव्हा हे दोन्ही सपोर्ट त्यांना मिळतील ना, त्यांचेच नाही हो, तुमचीसुद्धा लाईफ खूप आनंदी आणि शांततेत जाईल. एक सॅटिस्फॅक्शन राहील, एक आनंद राहील त्यांना पण आणि तुम्हालाही. चला तर मग करून बघूयात काय होतं आहे. आपण जर पतंगाचं सपोर्ट बनलं भक्कम, तर बघा आपलं पतंगसुद्धा किती आणि किती आकाशामध्ये उंच उडेल. आणि उडेल त्याच्या कपॅबिलिटीप्रमाणे, म्हणजेच त्याच्या क्षमतेप्रमाणे, त्याला जे काय आवडतं आहे त्याच्याप्रमाणे. आणि खरंच उडवायचं आहे ना, तर त्याच्या क्षमतेनेच उडव, तो खूप हाय जाणार, खूप उंच जाणार. त्याच्या आवडीनेच त्याला सपोर्ट करू, त्याच्या आवडीनेच त्याला उडवू, मग बघूयात किती हाय जातं आहे आकाशामध्ये. चला तर मग करून बघू. आणि अजून एक, आपण मराठीमध्ये संक्रांतीला म्हणतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पालकांनो, माझी एक विनंती आहे, आज तुम्ही स्वतः डिसाईड करा, आजपासून आपल्या पाल्याशी गोड बोलूयात, सॉफ्टली, मृदुलने बोलूयात आणि त्यांच्याबरोबर खरं जे काय तेच बोलूयात, म्हणजेच स्वीट, सॉफ्टली आणि ट्रूथ बोलूयात. आपण स्वतःला प्रॉमिस करूयात की आजपासून जे काय मी माझ्या पाल्याशी बोलणार आहे ते मी फक्त ट्रूथ, स्वीट आणि सॉफ्टली बोलणार. चला तर मग हे करून बघूयात. आणि माझा सिक्रेट मंत्रा फॉलो करायला विसरू नका, तो म्हणजे तुमच्या पाल्याला रोज दोन वेळा घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे, तू मला खूप आवडतोस, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.